तर आज आहे गणेश चतुर्थी आणि म्हणूनच मी गणपती बाप्पासाठी मस्त तळणीचे मोदक बनवणार आहे. आणि जेव्हा गणपती बाप्पा आपल्या घरी येतात त्यावेळेस मी तळणीचे आणि उकडीचे असे दोन्ही प्रकारचे मोदक हमखास बनवते. जसे उकडीचे मोदक खायला छान लागतात ना, तसेच हे तळणीचे मोदकसुद्धा खायला खूप सुंदर लागतात. तळणीचे मोदकही बनवायला एकदम सोपे आहे आणि अगदी मस्त खुसखुशीत तयार होतात आणि एकदम कमी साहित्यामध्ये एकदम खुसखुशीत असे हे तळणीचे मोदक तयार होतात. चला लगेच मोदक बनवायला घेऊया. तर कढईत मी घालून घेतलेलं आहे सुकं खोबरं, म्हणजे डेसिकेटेड कोकोनट आहे, दोन वाटी घेतलेलं आहे. तुम्ही सुकं खोबरं खिसून जरी घेतलं ना तरी चालेल. सुक्या खोबऱ्याचे हे अगदी मस्त होतात. मी सुद्धा सुक्या खोबऱ्याचे बऱ्याच वेळा बनवते. तर माझ्याकडे हे डेसिकेटेड कोकोनट होतं म्हणून मी हे घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कढईमध्ये लो टू मीडियम फ्लेमवरती तांबूस हलकंसं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजताना थोडंसं तूप यामध्ये घालायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलंही जातं आणि चवीलाही छान लागतं. तर इथे मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे आणि आपल्याला हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला अति परतायचं नाही आहे, त्याचा रंग जास्त बदलायचा नाही आहे. जास्त भाजलं तर करपट असा वास येतो, तर त्यासाठी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हलकंसं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं इथे आपलं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे रवा घालून घ्यायचा आहे, तो आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा भाजतानाही आपल्याला थोडंसं यामध्ये घालून घ्यायचं आहे तूप, म्हणजे व्यवस्थित भाजला जातो आणि कच्चाही राहत नाही. आता यामध्ये तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही ड्रायफ्रूट्स वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालून घेऊ शकता. सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरंसुद्धा इथे वापरू शकता. तर रवा आणि खोबरं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे वेलची पावडर आणि पिठी साखर. अंदाजे तुमच्या हिशोबाने तुम्हाला गोड किती हवा आहे त्यानुसार तुम्हाला पिठी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर घालायचं आहे चिमूटभर मीठ आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये जसं तुम्हाला सांगितलं की ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही घालून घेऊ शकता, तेही खूप छान लागतात. आता माझ्या घरामध्ये या मोदकांमध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी यामध्ये ड्रायफ्रूट्स अजिबात घातलेले नाही आहे. तर इथे मोदकाचं सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तर इथे मी घेतलेला आहे मैदा दोन वाटी आणि त्यात दोन चमचे रवा घालून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे इतकं गरम तेलाचं मोहन घालायचं आहे, कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी मैदा वापरलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. गव्हाच्या पिठाचेही मोदक अतिशय मस्त तयार होतात. तर मोहन घातल्यानंतर व्यवस्थित आपलं पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, तेल अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. फार घट्टही मळायचं नाही आहे आणि फार पातळही मळायचं नाही आहे, मध्यम असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मी आता मळून घेते आहे. एकदम पाणी अजिबात घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मैद्याचे मोदक जर नको असेल ना तर तुम्ही गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडासा रवा घालायचा आहे. व्यवस्थित असं कडकडीत तेलाचं मोहन घालून मग मोदक बनवायचे. गव्हाच्या पिठाचेही मोदक छान होतात.
आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर आता आपण हे मोदक बनवायला घेणार आहोत. तर मध्यम आकाराचे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्हाला मोदक किती मोठा बनवायचा आहे, किती छोटा बनवायचा आहे त्यानुसार तुम्हाला इथे गोळा घ्यायचा आहे. तर मध्यम आकाराचा गोळा इथे मी घेतलेला आहे आणि याची लाटी लाटताना आपल्याला यामध्ये अजिबात पीठ लावायचं नाही आहे, याला म्हणजे सुका पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. यामध्ये आपण गरम तेलाचं मोहन व्यवस्थित घातलेलं आहे, त्यामुळे ते पोलपटला चिकटणारही नाही. आणि मी सुरुवातीलाच पोलपटला थोडंसं तेल इथे लावून घेतलेलं आहे. तर बघा अशी लाटी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ओल्या नारळाचं सुद्धा सारण बनवू शकता, म्हणजे साखर गूळ घालून वगैरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे सारण बनवू शकता. आणि आता आपल्याला याच्या पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त असे हे मोदक तयार होतात आणि पाकळ्याही छान पडतात आणि अतिशय खुसखुशीत लागतात. नेहमीप्रमाणे मी गणपती बाप्पासाठी उकडीचे आणि तळणीचे दोन्ही मोदक बनवत असते आणि असेही मी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतच असते. कधी शिऱ्याचे बनवते, कधी पुरणाचे बनवते, बिस्किटाचे बनवते. पण यावेळेस मला कुठलाही व्हिडिओ अपलोड करायला जमलंच नाही, त्यामुळे मी इथे फक्त उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ अपलोड केला आणि तळणीचे मोदक इथे मी आता बनवत आहे. तर मस्त असे हे मोदक तयार होतात, तुम्ही पाहू शकता. तर आपला इथे एक मोदक तयार झालेला आहे आणि बाकीचे आपण याच पद्धतीने असे बनवून घेणार आहोत. तर पाहू शकता आपले मोदक इथे झालेले आहेत मस्त तयार. तेलही मी तापायला ठेवलेलं आहे सुरुवातीलाच, तर तेल छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे मोदक सोडून छान तांबूस होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तेल सुरुवातीला तुम्हाला चांगलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस करायचा आहे लो आणि अगदी लो गॅसवरती तुम्हाला छान असे तांबूस होईपर्यंत हलवत राहून हे मोदक तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं की आतल्या साईडनी कच्चे राहत नाही आणि व्यवस्थित तळले जातात आणि लवकर नरम पडत नाही. तर हलक्या हलक्या हाताने आपल्याला हलवत हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर उकडीचे मोदक बनवायला वेळ नसेल किंवा जमत नसेल तर तुम्ही असे हे तळणीचे मोदकसुद्धा बनवू शकतात. जास्त वेळही लागत नाही आणि बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि विशेष म्हणजे कमी साहित्यामध्ये हे तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता छान असा तांबूस रंग आलेला आहे. एक दोन मिनिटं अजून आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असे हे आपले मोदक इथे तयार झालेले आहेत, आपण काढून घेऊया. बघा किती छान असे हे तळणीचे मोदक आपले तयार झालेले आहेत, काढून घेऊया. आणि याच पद्धतीने बाकीचेही मोदक मी इथे तळून घेणार आहेत. तर सगळे मोदक आपले इथे झालेले आहेत तळून. तर तुम्ही सुद्धा असे तळणीचे मोदक बाप्पासाठी नक्की बनवा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. त्याचबरोबर आपल्या Hendre's kitchen marathi चॅनललाही सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.